न्यूज परिवर्तनाची लाट मी मुक्ताराम खेमाजी गवळी मोजे हिंजेगाव तालुका परळी मोजनाथ इथला रहिवासी आहे तेरा मे दोन हजार चोवीस रोजी बीड लोकसभा मतदानाचं चा, मतदान चालू होतं माझ्या गावात आणि मतदान चालू असताना मतदानच्या भूतवर मी पोलिंग एजंट म्हणून बजरंग बाप्पा सोनवनी ज्यांचा एजंट म्हणून उप, उपस्थित होते त्या ठिकाणी नऊ साडेनऊ वाजल्यापासूनच तिथले जे काही गावगुंड आहेत भाजपचे आणि धनंजय मुंडेचे समर्थक यांनी मला नऊ वाजल्यापासूनच प्रचार करायला चालू केलं त्या भूतवर मी आणि माझे दोन मुलं गावामध्ये एजंट झाले होते आणि भूतवर त्यांना मी चार वाजेपर्यंत बोगस मतदान करण्यापासून रोखलं पण ते चिडून गेले मतदान करू देत नसल्यामुळं आम्ही तिघे बापले खंबीरपणे त्या ठिकाणी विरोध करत होतो विरोध करत असताना ते, ते चिडून गेले आणि आमच्या गावचे लेडीज सरपंच आहे तिचा पती सरपंच पती अमोल कराड ते गावातले काय दहा पाच पोरं घेऊन भूतमध्ये आले आल्याच्यानंतर नंतर मला वरून माझ्या मुलांना धराधरी करून मारहाण करीत बाहेर काढले बाहेर काढल्याच्या नंतर मी स्वत माझ्या मोबाईलवरून लाईव्ह आलो लाईव्ह येऊन जे काय आहे होत असलेला प्रकार मी पूर्ण मीडियाला दाखवला दाखवल्याच्या नंतर तो अमोल करा मला म्हणला की मला धनंजय मुंडे आणि वाल्मिकी आण्णा कराडचा आदेश आहे की तुला आणि तुझ्या कुटुंबाला जीवच मारून टाकायचं असं म्हणल्याच्यानंतर तू जर इथून नाही गेलास तर तुला मारून टाकणार आहे मी नसतं असं म्हणल्यास मी त्या जे पिटिशन अधिकारी असते त्यांना माझी तक्रार देऊ लागलो पण त्या अधिकाऱ्याला सुद्धा या गावच्या लोकांनी या गुण गावगुंडांनी तक्रार घेऊ दिली नाही तक्रार न घेऊ दिल्यामुळं मी परळी एच डी एम ऑफिसला जाऊन एच डी एम ज्या ठिकाणी साहेब बसलेले होते एच डी एम साहेब त्यांना माझी लेखी स्वरूपात तक्रार दिली गावात बोगस मतदान झाले मला मारा मारहाण केली नावासही तक्रार दिलेली आहे आणि आज मी एवढा भयभीत झालेलो आहे माझं कुटुंब भयभीत झालेलं आहे की धनंजय मुंडे साहेबांचे खरे खंड थंडे समर्थक आहेत गावातले आमच्या भाजपचे काही कार्यकर्ते आहेत माझ्या जीवितवास यांच्यापासून धोका आहे माझ्या अथवा माझ्या मुलाच्या जीवाला जे काय त्रास होणार आहे ते मला मारू बी शकतात मारून बी टाकू शकतात ही मला पूर्ण कल्पना आहे म्हणून मी आज एस टी कार्यालयामध्ये येऊन त्यांच्या विरोधात मी मे, एक लेखी स्वरूपात तक्रार दिलेली आहे आणि जरी यापुढे माझं जर काही बरं वाईट झालं तर याला जबाबदार आपल्या महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय धनंजय मुंडे साहेब आणि त्यांचे धंदे समर्थक वाल्मिक बाबुराव कराड हेच दोन जबाबदार असतील माझ्या कुटुंबावर जर काही कुठली येळ जर आणली तर हेच घरून आणणार आहेत हे माझं स्पष्ट त्यांच्यावर आरोप okay, आहे okay, okay. okay.